श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ. नमस्कार सर्व ताईंना. आज सकाळी सकाळी व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. तुळशीजवळ दिवा, शमीच्या झाडाजवळ दिवा आणि देवाची पूजा माझी झालेली आहे. उंबरठ्याची पण पूजा मी करून घेतली आणि आज सकाळी सकाळी कोण आलेला आहे ते पण तुम्हाला दाखवते. देवाची पूजा माझी झालेली आहे आणि आज आमच्या इथं कोण आलेलं आहे ते पण तुम्हाला दाखवते, पण मी काही सकाळची शूट घेतले नाही. हनुमान चालीसा वाचण्याचे काम चालू आहे. कोण आहे ते तुम्हाला सांगते, तुमची पण ओळख करून देते. मी जशी पूजा केली तसंच पूजा झाल्यानंतर हनुमान चालीसा वाचायला सुरुवात केलेली आहे. दिसत असेल तुम्हाला. चला, चहा पाण्याचे भांडे आहेत. चहा आमचा झालेला आहे, परत एकदा चहा होईल. किचन ओट्यावरची भांडे आवरून घेते आणि तुमची नंतर ओळख पण करून देते. काय आणलेलं आहे ते पण तुम्हाला दाखवते गावाकडनं. भांडे घासताना तुम्हाला जी मुलगी दिसत आहे ती माझी भाची आहे. भांडे घासण्याचं काम तिचं चाललेलं आहे. गप्पा मारता मारता आमचे कामं पण चालू आहे, कारण असं जर कोणी आलं तर गप्पा पण होतात आणि कामं पण होतात.
बघा, माझी आई आलेली आहे. काय काय घेऊन आली. सकाळीच आली, थंडी वाजत होती, आंघोळ झाली, चहा झाला, तुरीच्या शेंगा आणि शरण्या. आमच्या गावाकडे याला शरण्या म्हणतात, बऱ्याच ताईंना माहिती असेल. आणि माझी आई आलेली आहे बघा.
आमच्या दीदीला विचारलं काय बनवायचं, तर ती काहीच बोलत नाही. तर ती म्हणली, आत्या शिमला मिरचीची भाजी बनव. माझी चाललेली आहे भाजीची तयारी. इथं एक बनवणार आहे शिमला मिरचीची भाजी आणि दुसरी भाजी बनवते फ्लावरची. त्यासाठी मी शिमला मिरची बारीक कट करून घेतली आणि फ्लावर जो आहे तो पण कट करून घेतला. गप्पा मारता मारताच आमचे कामं चाललेले आहे.
आमच्या इथं थंडी पण खूप आहे. आईला खूप थंडी वाजली होती, त्यामुळे तिला सकाळी सकाळी काही मी व्हिडिओमध्ये घेतले नाही, पण चहा पाणी घेतल्यानंतर जरा थंडी कमी वाजायला लागली, त्यामुळे ती आली. पण व्हिडिओमध्ये ती काही बोलली नाही आणि आमची दीदी तर अजिबात बोलत नाही. भाजी बनवण्यासाठी फ्लावर जो कापून घेतलेला होता तो दीदीने मला छान स्वच्छ पाण्याने धुवून दिला. मध्ये मध्ये तिचे छोटे मोठे कामं मला मदत चालू होती आणि आमच्या आईच्या चालल्या होत्या उभं राहून गप्पा. फ्लावरची भाजी बनवण्यासाठी फ्लावरला छान स्वच्छ धुवून दीदीने दिला. हळदी मिठामध्ये मी फ्लावर छान परतून घेतला. गरम पाण्यामध्ये पण आपण फ्लावर काढू शकतो. गरम पाण्यामुळे फ्लावरमध्ये जे छोट्या आळ्या असतात त्या बाहेर येतात. हळदी मिठामध्ये फ्लावर छान परतल्यानंतर फ्लावरच्या भाजीलासुद्धा फोडणी दिली व दुसऱ्या साईडला शिमला मिरची पण हळदी मिठामध्ये छान परतून घेतली. परतल्यामुळे शिमला मिरचीला जो उग्र वास असतो तो येत नाही. खोबरं, लसूण, जिरं, शेंगदाण्याचं कूट भरून पण आपण शिमला मिरचीची भरून भाजी करू शकतो. पण मला सुकी शिमला मिरचीची भाजी करायची होती, त्यासाठी मी लसूण, जिरं, मोहरी याची फोडणी दिली व मिरची पावडर व परतलेली शिमला मिरची त्यात टाकून दिली व वरून शेंगदाण्याचं कूट टाकला. अशा पद्धतीने जर आपण भाजी केली तर चवीला ती भाजी पण खूप छान होते व वरून कोथिंबीर टाकून दिला. दोन्ही भाज्या माझ्या तयार झालेल्या होत्या. शिमला मिरचीच्या भाजीमध्ये आपण डाळीचं पीठ म्हणजेच बेसन टाकले तरी पण चवीला खूप छान होते अशी भाजी. पण मी बेसन टाकले नाही, शेंगदाण्याचा कूट टाकला. तुम्ही बेसन टाकून पण भाजी करून बघा, खूप छान होते. इकडं बघा आमच्या दीदीचे कसे पटापटा कामं चालले आहे. बाथरूममध्ये जे कपडे पडलेले होते ते सर्व कपडे तिने भरून आणले व कपडे भिजत घालण्याची तयारीसुद्धा तिची चालू आहे. आणि आमच्या आईचं चाललं आहे, मला काम करू दे, मला करू दे, तुम्ही नका करू, मी करते. पण आम्ही काय आमच्या आईला काही काम करू दिले नाही. तिला म्हटलं तू फक्त बस आमच्याजवळ, गप्पा मार किंवा तिकडे जाऊन TV बघ, कारण तिला कामाची सवय नाही आहे. घरीसुद्धा ती काहीच काम करत नाही. संध्याकाळी दीदी आणि मी आम्ही दोघी आलो होतो बाजारामध्ये आणि आमच्या दीदीचं चाललं होतं शूट घेण्याचं काम, तुम्हाला दिसत असेल. भाजीला घेऊन आल्यानंतर आमच्या आईने लगेच जे भाजीला आणलेलं होतं ते सर्व निवडायला घेतलं व तिने मेथीची भाजी, कोथिंबीर, ज्या सर्व भाज्या आणलेल्या होत्या त्या सर्व आम्हाला एका जागेवर बसून निवडून दिल्या व फ्रीजमध्ये सुद्धा ठेवून दिल्या. बरंच आम्ही भाजीला आणलेलं होतं, कारण आज दीदीच्या आवडीच्या भाज्या घेतलेल्या होत्या सर्व.
80 रुपये किलो आहे वांगे, 100 रुपये किलो. येलो वांगे.
भाऊ, आपले ते चलानचा फोटो पाठव ना.
नाही, इकडे बी इकडं पण तसंच.
हा ना, महाग अशी नसं.
वांगे महाग. 100 100 की 150, किती काय किलो भेटतं का हे भरता?
30 रुपये पावशेर, 20 रुपये, 30 रुपये पावशेर.
हा,
म्हणजे 80 रुपये किलोच पडले ना.
हा.
30 रुपये पावशेर असतील, 20 नाही. 120 रुपये किलो.
20 रुपये होते.
आता याले पन्न्या नसतील ना याच्यात ठेवायला.
नाही, भाजी लगेच निवडून ठेवली पाहिजे.
मम्मी, आपल्या बावधनमध्ये बिबट्या आलाय.
हा.
बहुत आहेत ना तिचे डबे.
सासू आणि जावयाच्या छान गप्पा झाल्या. त्यानंतर आईने घेतली मेथीची भाजी निवडायला. खूप दिवसापासून खाली बाज ठेवलेली होती, मी ती बाज वरती आणली. मिस्टरांनी ती टाकून दिली आणि त्याच्यावरती जसे बसायला गेले तशा त्या भाजीच्या दोऱ्या म्हणजे ज्या पट्ट्या आहेत त्या कोंजलेल्या असेल तसे त्या आतमध्ये पडले. दीदीच्या हातामध्ये मोबाईल होता, तिने लगेच अचानक शूट घेतले. आम्हाला खूप हसायला येत होते. दीदीच्या तर डोळ्यातून पाणी यायला लागले हसून हसून आणि माझ्या पण पोटामध्ये दुखत होते. त्यानंतर मी तिचे शूट घेतले. कॉमेडीचा विषय झाला आज खूप. चला, आजचा ब्लॉग इथंच संपवते ताईंनो. जास्त काही शूट घेतले नाही. परत भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये.